नमस्कार, Kashvi Recipesमध्ये मी त्रिवेणी तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करते. तर आज आपण बघणार आहोत आखाडस्पेशल dhaba style chicken तवा मसाला. ही रेसिपी करायला अगदी सोपी आहे, पटकन होते, तीस ते चाळीस मिनिटमध्ये होते आणि टेस्ट एकदम भन्नाट लागते. तसेच तुम्ही हिला स्टार्टर म्हणून किंवा साईड डिश म्हणूनही सर्व करू शकतात. भाजी, पोळी, चपाती कशासोबतही छान लागते. तर चला पटकन बघूया यासाठी लागणारे साहित्य. इथं मी अर्धा किलो चिकन घेतलं आहे, ते स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि त्याला के एक अर्धा टीस्पून हळद, एक टीस्पून लाल मिरची पावडर, एक टेबलस्पून अद्रक हिरवी मिरचीची पेस्ट आणि किंचित मीठ लावून अर्धा ते पाऊण तास अगोदर मॅरिनेट करून घेतलेलं होतं. आणि इकडं मी तीन कांदे घेतले जे चॉपरमध्ये अगदी बारीक चॉप करून घेतलेले आहेत. सोबतच तीन टोमॅटो घेतले, यांनाही मी बा सो अगदी बारीक चॉप करून घेतलेले. दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत बारीक कट करून उभ्या. त्याच्यानंतर एक बडी इलायची घेतलेली म्हणजेच आपली मसाला विलायची, तीन ते चार हिरव्या विलायच्या घेतल्या आहेत, तीन ते चार लवंग घेतलेले आहेत, तसेच तीन ते चार दालचिनीचे तुकडे घेतलेले आहेत. आणि जे आपण साहित्य पुढे वापरणार आहोत म्हणजे मसाले वगैरे ते आपण पुढे कृतीमध्ये बघूया. आता मी इथे एक पॅन घेतलेलं आहे, ते गरम झाल्यावर त्यात तेल टाकून घेतलेलं आहे. तेल गरम झालं की आपण त्यात टाकायचं आहे एक टेबलस्पून जिरं. जिरं तडतडलं की यात आपल्याला अनुक्रमे टाकायचे आहेत खडे मसाले. दालचिनी मी इथं टाकून घेतली, मग बडी विलायची टाकलेली, त्याच्यानंतर टाकलेले आहेत हिरवी विलायची आणि लवंग. हे व्यवस्थित परतून घ्यायचे. आता आपण सोबतच यात टाकूया हिरवी मिरची आणि हे सर्व मसाले जे आहेत ते खमंग परतून घ्यायचे. यांचा घरभर सुगंध पसरला की यात आपल्याला टाकायचं आहे मॅरिनेट केलेलं चिकन आणि हे एक तीन ते चार मिनिटांसाठी कंटिन्यू आपल्याला परतत राहायचं आहे. हे जे चिकन आहे हे आपल्याला एक तीस ते चाळीस टक्के शिजवून घ्यायचं आहे याच पद्धतीमध्ये. म्हणजे याला आपण आता आपण झाकण ठेवून याला शिजवून घेणार आहोत आणि त्याच्यानंतर हे आपल्याला एका पॅनमध्ये काढून घ्यायचं आहे. पण त्यात अगोदर तुम्ही बघू शकता मी त्याला किती व्यवस्थित सर्व एकजीव केलं आहे आणि त्याच्यावर आता झाकण ठेवलेलं आहे. पाच ते सात मिनिटांनंतर झाकण काढून बघितलेलं आहे. तुम्ही बघू शकता हे चिकन जे आहे ते ऑलमोस्ट थर्टी पर्सेंट जे आहे, थर्टी ते फोर्टी पर्सेंट ते शिजलेलं आहे. ते आता आपण एका पॅनमध्ये सॉरी बाउलमध्ये काढून घेणार आहे, ज्यात मी ते अगोदर ब मॅरिनेट केलं होतं. आता याच पॅनमध्ये मी तेल टाकून घेते. पुन्हा दोन ते तीन पडी तेल टाकून घेतल्यानंतर आपण यात टाकायचा आहे कांदा. कांदा जो आहे तो आपल्याला गुलाबी रंगावर छान परतवून घ्यायचा आहे. तुम्ही हा कांदा बारीक चॉप न करता मिक्सरमधून याची प्युरी पण करू शकतात, पण हा जितका बारीक केला आहे तर मला काही गरज नाही वाटली त्याला मिक्सरमधून बारीक करायची. आता मी इथे एक टेबलस्पून अद्रक लसणाची पेस्ट टाकली. हिचा कच्चा वास जाईस तर आपल्याला ते व्यवस्थित परतवून घ्यायची. अद्रक लसणाच्या पेस्टचा वास गेला तर मी इथं टाकून घेते दोन ते तीन टीस्पून लाल मिरची पावडर, एक टीस्पून हळद आणि एक टीस्पून गरम मसाला. पुन्हा हे आपण एकदम छान असं एकजीव करून घ्यायचं आहे.
याला तेल सुटेपर्यंत परतवून घेतल्यानंतर आपण यात टाकत आहोत बारीक चॉप केलेला टोमॅटो आणि याला परत एकदा छान असं परतवून घेतलेला आहे. याचा खमंग वास सुटेस्तोवर आपल्याला परतवायचा आहे. जो टोमॅटोचा कच्चापणा आहे तो गेला असं आपल्याला वाटलं तेव्हा आपण आपलं जे थर्टी पर्सेंट चिकन शिजवून घेतलं होतं ते टाकायचं आहे आणि ते छान अगदी अगदी मस्तपैकी एकजीव करायचं आहे. मग यात टाकायचं आहे चवीपुरतं मीठ. मीठ टाकल्यानंतर पुन्हा एकदा याला आपण मिक्स करून घेऊया. हे जे सर्व साहित्य आहे ते अगदी व्यवस्थित मिक्स करून झालं का मी अगोदर कांदा काजू याची पेस्ट करून ठेवलेली होती. कांदा भाजून घेतलेला होता आणि काजू पण भाजून घेतले होते आणि पाणी टाकून हे मिक्सरमधून याची थोडीशी पेस्ट करून घ्यायची. तुम्ही भा न भाजता त्यांना बॉईल करूनही त्याची पेस्ट केली तर चालतं आणि नाहीतर फक्त त्याला तव्यावर भाजून त्याची पेस्ट केली पाणी टाकून तरी चालतं. आता ज्या बाउलमध्ये आपण हे मॅरिनेट केलं होतं त्यातच मी अर्धा कप गरम पाणी टाकलेलं आहे आणि ते बाउल धुवून हे चिकनमध्ये टाकलेलं आहे आणि आपण आता याला पाच ते सात मिनिटांसाठी झाकून ठेवलेलं होतं. त्याच्यानंतर तुम्ही बघू शकताय अजून यात थोडासा कच्चापणा दिसतोय, तर याला पुन्हा एकदा परतवून घेऊन आपण याच्यावर पुन्हा एक सात ते आठ मिनिटांसाठी झाकण ठेवून देणार आहोत. एक सात ते आठ मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता आपली जे तवा चिकन आहे त्याला खूप छान असं तेल सुटलेलं आहे. आता आपण यात टाकून घ्यायची एक टेबलस्पून कसुरी मेथी. आता तुम्ही बघू मी इथं कच्चं चिकन किती कच्चं आहे ते बघून घेतलं आणि त्याच्यानंतर यात टाकलेली कसुरी मेथी एक टेबलस्पून कसुरी मेथी टाकल्यानंतर त्याला पुन्हा एकदा एकजीव करून घ्यायचं आहे. कसुरी मेथीचाही खूप छान सुगंध आणि वास त्याला लागतो, तसेच टेस्टही छान येते. आता पुन्हा आपण एक सात ते आठ मिनिटांसाठी हे झाकून घेऊया. सात ते आठ मिनिटांनंतर आपण का झाकण काढून बघितलं आहे. आता व्यवस्थित खूप छान तेलही आलेलं आहे आणि जो आपला चिकन तवा मसाला आहे तो तयारही झाला आहे. आता मी यावर बारीक कट केलेली कोथिंबीर टाकून घेते आणि आपला जो गॅस आहे तो आपण बंद करून घेऊया आणि तयार आहे आपले खूप छान टेस्टी असं झटपट तवा चिकन मसाला. तर तयार आहे आपला ढाबा स्टाईल तवा चिकन मसाला. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून सांगा. तसेच ही रेसिपी तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला व घरच्यांना ही रेसिपी नक्की आवडणार आहे. व अशाच छान छान रेसिपींसाठी Kashvi Recipe या माझ्या यूट्यूब यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.